ज्या पुणतांब्यामधून शेतकऱ्यांनी आंदोलनाचा एल्गार पुकारलेला होता त्या पुणतांब्यातल्या शेतकऱ्यांना सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय आम्ही जाणून घेतलं.
ते ते दीड लाख रुपये जे केलेत त्याच्यात जर थोडी वाढ झाली असती तर अजून थोडंसं समाधान झालं असतं. आणि जी पंचवीस हजाराची जी रक्कम आहे ती एकदम तुटपुंजी आहे, त्याच्याबद्दल आमची स्पष्ट नाराजी आहे. कारण जो माणूस रेग्युलर कर्ज भरतो त्यांनी काय अन्याय केला का अद्याप? कारण उलट त्याला स-, त्याला थोडंसं जर हे जर दिलं असतं तर शंभर टक्के अजून त्याच्या जर त्याच्या रकमेत जर वाढ केली असती तर थोडंसं अजून बरं वाटलं असतं.
नव्वद लाख शेतकरी आहेत, पैकी चाळीस लाख शेतकऱ्यांवरती आता हे श- सरकारने जे थकबाकीदार शेतकरी आहेत यांची कर्जमाफी घोषित केली. पण सरसकट या शब्दाचा जो अर्थ असतो तर तो म्हणजे हा ग्रामीण भागातील शब्द असून हा म्हणजे सर्व लोकांना लागू झाला पाहिजे. तर यामध्ये जे रेग्युलर भरणारे यांना अक्षरशः पंचवीस हजार रुपये सांगितले, तर ते आम्हाला मान्य नाही आहे.
तीन तारखेला पहाटे जो निर्णय झाला, अल्पभूधारकांना संपूर्ण थकीत रकमेची कर्जमाफी, त्याच्यामध्ये अल्पभूधारकाच्या खात्यांमध्ये जर मग मध्यममुदत कर्ज असेल किंवा पीक कर्ज असेल, हे सगळ्या प्रकारचे कर्ज त्यावेळेला सरकारने माफ करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु तीन तारखेनंतर संघटनेच्या लोकांनी की त्याच्यामध्ये यश मिळेल ह्या अपेक्षांनी पुढे जाऊन हा संप पुढे चालवला आणि सरसकटसाठी त्यांनी प्रयत्न केला. आता सरसकट तर नक्कीच सरकारने त्या ठिकाणी दिलंय, पण सरसकट देत असताना मला असं वाटतं की जी सरकारने जे देऊ केलंय ते तीन तारखेच्या हिशोबाने हे तुटपुंजे आहे असं त्या ठिकाणी मला निश्चित वाटतं.